मराठा समाजाच्या आरक्षणासाठीचा लढा गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी आलाय. या लढ्याचे नायक ठरलेत मनोज जरांगे पाटील. मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणानंतर राज्य सरकारला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागले. सरकारने हैदराबाद गॅझेटला तत्काळ मान्यता दिली आणि त्यावर आधारित ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश जारी करण्यात आले. हैदराबाद गॅझेट, satara gazette, औंध संस्थानाचा गॅझेट अशा अनेक ऐतिहासिक दस्तऐवजांचा आधार घेऊन आरक्षणाचा मुद्दा पुढे नेला जातोय. पण याच दरम्यान कोल्हापूर गॅझेट हा एक नवा दस्तऐवज प्रकाशात आलाय. काही मराठा संघटनांचा दावा आहे की या गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचा ठोस उल्लेख सापडतोय. मग गॅझेटियर म्हणजे नेमकं काय आणि हा कोल्हापूर गॅझेट आहे तरी काय, त्यात नेमकं काय म्हटलंय आणि यामुळे आरक्षणाच्या चर्चेला नवा कोणता आयाम मिळतोय, चला समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गॅझेटियर म्हणजे नेमकं काय, तर गॅझेटियर म्हणजे एखाद्या जिल्हा, प्रांत किंवा प्रदेशाबद्दलची सविस्तर अधिकृत नोंदवही किंवा माहिती पुस्तक. त्यामध्ये इतिहास, भूगोल, त्याच्यामध्ये नद्या, डोंगर, हवामान, लोकसंख्या व समाजरचना, जाती जमाती, प्रथा, संस्कृती, शेती व उद्योगधंदे, प्रशासन माहितीचा समावेश होतो. तर कोल्हापूर गॅझेटची निर्मिती ब्रिटिश सरकारकडून इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी साली करण्यात आली होती. हा एक प्रकारचा सर्वे रिपोर्ट होता, ज्यात त्या काळच्या कोल्हापूर जिल्ह्यातील समाजरचना, जाती जमातीची माहिती, लोकसंख्या आणि त्यांच्या सामाजिक व्यवहारांचा अभ्यास मांडण्यात आला होता. या दस्तऐवजात स्पष्टपणे नमूद केलंय की मराठा आणि कुणबी यांच्यामध्ये रोटी बेटीचे व्यवहार म्हणजेच विवाह आणि सामाजिक संबंध मोठ्या प्रमाणावर होत होते. यावरून दोन्ही समाज एकमेकांपासून वेगळे नसल्याचं मत त्यावेळी नोंदवलं गेलं. आता या गॅझेटनुसार अठराशे एक्क्याऐंशी मध्ये कोल्हापूर जिल्ह्याची एकूण लोकसंख्या सुमारे नऊ लाख होती. त्यात जवळपास तीन लाख लोक कुणबी तर साठ हजार लोक मराठा म्हणून नोंदले गेले होते. मात्र सामाजिक जीवनात दोन्ही समाज एकत्र राहत होते, एकत्र जेवत होते आणि परस्पर विवाह करून आपली नाती जपून ठेवत होते. यामुळेच इंग्रजांनी या अहवालात लिहून ठेवलं की मराठे आणि कुणबी यांच्यात भेद करणे कठीण आहे. फक्त एवढंच नाही तर या गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या वंशावळीचाही तपशील आढळतो. मराठे हे चार शाखांमध्ये विभागलेले असल्याचं नमूद आहे. एक ब्रह्मवंश किंवा ब्रह्मशाखा, दोन शेषवंश किंवा सर्पशाखा, तीन सोमवंश किंवा चंद्रशाखा आणि चार सूर्यवंश किंवा सूर्यशाखा.
त्याचबरोबर अनेक आडनावांची यादी देखील नोंदवली गेली. काही आडनावं टिपिकल राजपूत घराण्यांची आहेत, जसे की जयसिंग, रामसिंग, फटसिंग, तर काही आडनावं पारंपरिक कुणबी समाजाशी संबंधित आहेत, जसे की यसबा, ज्ञानबा, नाबी. म्हणजेच या समाजात राजपूत रक्त, कुणबी परंपरा आणि मराठा लढवय्या स्वभाव अशा विविध परंपरा मिसळलेल्या आहेत असं स्पष्ट होतंय. गॅझेटमध्ये आणखी एक महत्त्वाचा उल्लेख आढळतोय की त्यावेळी लिहिलं होतं की कोल्हापूरचे महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव खरे वारसदार आणि प्रतिनिधी आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मराठ्यांना वेगळं ऐतिहासिक महत्त्व आहे. याचमुळे या गॅझेटला आज विशेष महत्त्व आलंय. पण इथेच एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय की अठराशे एक्क्याऐंशी मध्ये झालेल्या लोकसंख्येच्या या आकडेवारीत मराठा आणि कुणबी मिळून काही लाख लोक नोंदले गेले होते, परंतु दोन हजार अकराच्या जनगणनेत कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्या तब्बल अडतीस लाख झाली. पाचपट वाढ झाली असताना मराठा आणि कुणबींच्या आकडेवारीत तशी वाढ दिसून येत नाहीये. मग ही गफलत कोणी केली? लोकसंख्येच्या मोजणीमध्ये काही चुका झाल्या का, की जाणीवपूर्वक काही घटकांना वगळलं गेलं? हा सवाल आता मराठा समाज बांधव उपस्थित करतोय. आजच्या घडीला मराठा आरक्षणासाठी कोल्हापूर गॅझेटचा संदर्भ घ्यायचा की नाही यावर मोठा वाद सुरू आहे. एका बाजूला अखिल भारतीय मराठा महासंघासारख्या संघटना म्हणतायत की हा गॅझेट मराठा आणि कुणबी यांचं ऐक्य सिद्ध करणारा ठोस पुरावा आहे, तर दुसरीकडे काही तज्ज्ञ याबाबत शंका उपस्थित करून सांगतायत की अठराशे एक्क्याऐंशीच्या दस्तऐवजावर आधारित धोरण आखणं योग्य नाही, कारण समाजाची रचना आणि लोकसंख्या यात आज फार मोठे बदल झालेत. सरकारने हैदराबाद गॅझेटला मान्यता दिली आहे, सातारा आणि औंध संस्थांच्या गॅझेटचा अभ्यास सुरू आहे. आता जर कोल्हापूर गॅझेटला देखील समान महत्त्व दिलं गेलं तर आरक्षणाच्या लढ्याला एक नवा ऐतिहासिक आधार मिळू शकतो. मात्र त्याचवेळी आकडेवारीतील विसंगतीवर उत्तर द्यावं लागेल. म्हणूनच कोल्हापूर गॅझेट आज केवळ एक जुना दस्तऐवज राहिलेला नाहीये, तर मराठा आरक्षणाच्या राजकारणात केंद्रबिंदू ठरणारा महत्त्वाचा मुद्दा बनलाय. आता या गॅझेटमध्ये खरंच मराठा आणि कुणबी यांचा समान उल्लेख आहे का, आणि सरकार त्याला मान्यता देते का, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आपण कोल्हापूर गॅझेटची माहिती या व्हिडिओतून पाहिली. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की शेअर करा. महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.